नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आता मस्त मी कोकणात आहे, माझ्या गावी, आणि पाऊस पडतोय. तर आता आम्ही थोडंसं बाहेर चाललो आहे फिरायला, म्हणजे थोडंसं काम आहे, पावसला चाललं आहे. आपला सचिन आलेला आहे <laughs> आम्हाला घेऊन जायला. सचिन शेठ, हे बघा <laughs> रिक्षावाले. <laughs> चला, थोडंसं पावसात फेरफटका मारायला पण छान वाटतं ना. जाऊया चला. आता आपण बाहेर सध्या पॅक बंद झाली रिक्षा आहे. <laughs> पाऊस पडतोय ना, त्यामुळे पूर्ण पॅक बंद झाली आहे. <laughs> कारण हे आपण उघडलं तर आपण भिजणार, आतमध्ये येणार पाऊस. चला जाऊया पावसला. त्यामुळे आपण आता बाहेर नाही आपण बघू शकत, थोडंसं बघूया इकडून.
पावसाळ्यात आपल्याला बाहेरचं सृष्टी सौंदर्य पाहायला पण किती छान वाटतं ना, पण काय करणार, पावसाळा असल्यामुळे आपल्याला काचा लावायला लागतात. मग अगदी आपण STमधून प्रवास करू किंवा कारमधून प्रवास केला किंवा ट्रेनमधून प्रवास केला, आपल्याला काचा मात्र लावायला लागतात. पण खरंच किती छान वाटतं ना पावसात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरिबांचं खाद्य, म्हणजे गरिबांना पण जे परवडणारा असा वडापाव खायला तर किती मस्त वाटतं ना, स्वस्त आणि मस्त.
खाणार ना, इकडेच खाऊया,
आणि हा वडापाव आता इतका प्रसिद्ध झाला आहे ना की पूर्ण भारतभर, अगदी भारताबाहेरसुद्धा याची प्रचिती आहे.
गरम गरम आहे. गरम गरम द्या काढून, मस्त आता पावसाळ्यामध्ये एकदम खायला गरम गरम चांगलं वाटतं ना. <laughs>
आमचं पावसमधलं काम संपलं आणि आम्ही थेट वडापावच्या दुकानात गेलो आणि मस्त गरमागरम वडापाव खायला पण घेतले आणि घरी पण घेऊन जायला घेतले.
हो, कागदामध्ये बांधून द्या. आणि मिरची पण द्या, मिरची. अश्विनी घे, अश्विनी घे, कॅरी बॅग द्या. आणि किती मग सांगितलं पार्सल? 6 द्या. काय मस्त आहे ना, गरमागरम, छान छान. हा, गरमागरम आणि स्वस्त. हो, मस्त.
या वडापावचा शोध कोणी केला माहीत नाही. खरंच किती मस्त ना वडापाव, अगदी स्वस्त आणि सगळ्यांनाच परवडतं आणि किती टेस्टी लागतो. आणि त्यावेळी पावसात तर सोन्याहून पिवळं, खरंच सुंदर एकदम. आणि मस्त बाहेरच्या पावसाळी वातावरणात पाहत पाहत अगदी रिक्षामधून प्रवास करत मी मस्त वडापावचा आस्वाद घेतला.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुभमला अगदी त्याला समजायला लागलं ना तेव्हापासून त्याला वडापाव म्हणजे फेवरेट, खूप आवडतो त्याला. तर म्हणून त्याला म्हटलं तो 2-3 खाईल वडापाव, म्हणून जरा जास्त घेतली, जास्त वडापाव घेतले मी सोबत. आणि आता म्हटलं शुभम पण घरी आला असेल स्कूलमधून. <laughs> पाहूया आता शुभमची प्रतिक्रिया आपण घरी गेल्यावर काय आहे ती.
पिल्लू काय करतो, काय करतो, काय करतो?
ए, जा ना. जा ना.
वडापाव आणलाय.
अरे
अरे तुला वडापाव आणलाय मी. अरे बाबू वडापाव गरम गरम आहे, खा खा खा. दे अश्विनी, दे सर्वांना. मस्त आहे ना, एकदम छान आहे, टेस्टी आहे वडापाव. बाबू कसा आहे, कसा आहे? परत खाते मी खरंच, खूपच मस्त आहे. आणि त्याच्यासोबत मिरची.
शुभम सुद्धा आज खूप खुश झाला कारण त्याला पोटभर वडापाव खायला मिळाले.
अश्विनी तू पण खाऊन घे.
तू नक्की माणूसच आहेस ना का भूत आहेस?
का रे भूत आहे भूत का काय आलं?
मिरची काय खाते तिखट तिखट?
मला आवडते मिरची.
आई एवढीशी बेबी होती तेव्हा काय हिला काय मिरची घातलेलीस खायला? एवढी मिरची खाते ती नुसती, तळून जाऊन मिरचीच खात बसते, ढोसात बसते नुसती मिरची.
मोठ्याने बोल.
तर आजचा आमचा दिवस होता रेन वडापाव डे. <laughs>
बर. हा बघा शुभम दुसरा वडापाव खातोय. काय रे किती खाशील वडेपाव?
खोबरं बारीक करून ठेव, मिक्सरला बारीक कर.
हा 100?
100. 200 200.
हो काय, खा खा, तिखट लागेल, मिरची पण खा.
नाही, 1 लाख.
विहीर एवढी भरलेली नव्हती अश्विनी, आता काठोकाठ भरली आहे.
पाऊसच पडला.
बघ ना केवढी भरली आहे.
इथे होतं पाणी आलेलं मासे.
हा काय, हो काय, अच्छा अच्छा अच्छा.
आणि याच्यात मासे होते झाडात पोत.